हॅलो, सीमाज रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते काजूची भाजी. तर तुम्हाला स- माहीतच आहे की आता ओल्या काजूंचा सीझन चालू आहे, त्यामुळे ओला काजू सहज उपलब्ध होतो. तर मी आता हा काजू आहे तो गरम पाण्यातून काढते आणि गरम पाण्यातून काढल्यानंतर त्याचा छानपैकी चीक निघतो आणि काजू चांगला स्वच्छ होतो. म्हणून हा मी गरम पाण्यातून धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर तो आपल्याला सोलायचा आहे. तर मी हा काजू आता सोलून घेते. सोलल्यानंतर हा काजू पटकन रेसिपीसाठी आपला तयार होतो. तर ह्या काजूची भाजी कोणी कांद्यावर करतं किंवा कोणी ओल्या खोबऱ्याचं वाटण घालून करतं. तर मी आज ही ओल्या खोबऱ्याच्या वाटणाची करते. तर पहा आता कृती कशी करते मी ही भाजी. तर हा ओला काजू माझा सोलून झालेला आहे. हा काजू आता सोलून झालेला आहे. आता मी फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले, त्यामध्ये मी कांदा टाकलाय आणि कांदा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. हा कांदा भाजतानाच आपल्याला त्यामध्ये एक टो टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही मी चांगला भाजून घेते. बघा आता हा सगळा चांगला टोमॅटो आणि कांदा दोन्हीही छान भाजून झालेला आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं घेते. ओलं खो ओलं खोबरं हे मला वाटून घ्यायचं आहे. आता मी हे ओलं खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि ओल्या खोबऱ्यामध्येच मी आता कांदा आणि टोमॅटो जे भाजून घेतलेला आहे तेही घालते आणि ह्याचंही वाटण तयार करून घेते. आता आपल्याला हा मसाला जो तयार केलेला आहे ओला तो भाजून घ्यायचा आहे. तर प्रथम मी कढईमध्ये तेल घेते आणि ह्या तेलावर मी मसाला घालते. हा घातलेला जो मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. सात ते आठ मिनटं चांगला मसाला परतल्यानंतर भाजीला छान चव येते. आणि त्यामध्येच मी घालते दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि परत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणि मसाल्याची पेस्ट घातल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद आणि दोन चमचे काळं तिखट आणि एक चमचा लाल पूड मी घालते आणि चवीनुसार मीठ घालायचे या भाजीमध्ये. दोन मी आमसुलं घालते आणि परत हा मसाला छानसा परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला परतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे सोललेले जे काजू आहेत ते घालायचे आणि परत छान असं परतून घ्यायचे.
एकसारखं हे परतून घेतल्यानंतरच भाजी छान लागते चवीला आणि छान होते ही. आणि जे आपण कान तिखट घातलेलं आहे त्या तिखटाचा तवंगही भाजीला छान येतो. त्यासाठी आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आणि त्यामध्ये मी घालते आता पाणी. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही जे कमी जास्त घेऊ शकता. आता ही भाजी आता शिजत ठेवायची आहे. आता यावर मी झाकण घालून ही भाजी शिजत ठेवते. साधारणपणे दहा ते बारा मिनिटांनी ही भाजी शिजते. आता आपण चेक करूयात की ही भाजी छान शिजली आहे का. आता ही आपली भाजी शिजलेली आहे. अशा रीतीने आपली ही भाजी काजूची भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि यावर मी आता कोथिंबीर घालते आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर चपाती किंवा भाकरीसोबत ही भाजी छान लागते. तर तुम्हीही करून पहा. recipe आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आणि कोणत्या प्रकारची भाजी करता त्यासाठी मला कमेंट करा. Thanks for watching Seema's recipes. Thank you.